नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या वतीने भाजपाचे नेते आणि केंद्रीय रसायन खत मंत्रालयाचे संचालक, भाजपा ग्रामविकास विभाग आणि पंचायत राजचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील यांनी उमेदवारी मागितली होती. पण मित्रपक्षांच्या निर्णयामुळे ही जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेली आहे. डॉक्टर संजय पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवायच्या उद्देशाने संपूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या एक वर्षापासून चांगल्या पद्धतीने बांधणी केली होती. कार्यकर्त्यांची फौज ही तयार करण्यात आली होती. शेकडो कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहात आणून त्यांना विविध संधी दिली होती. पण त्यांना उमेदवारी न मिळाल्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये असंतोष निर्माण झाला होता. या निवडणुकीत कोणती भूमिका घ्यायची याबाबत कार्यकर्त्यांनी मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना अनेक कार्यकर्त्यांनी डॉक्टर संजय पाटील यांनी तटस्थ भूमिका घ्यावी अशी मागणी लावून धरली आणि नेत्यांनी आम्हाला जमेत धरू नये असे आवाहन कार्यकर्त्यांनी केले आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार धोक्यात आल्याचे चित्र जाणवत आहे. भाजपचा पाठिंबा घेऊन निवडून आल्यानंतर पुन्हा भाजप कार्यकर्त्यांना बाजूला फेकले जाते. काही दिवसांपूर्वी खासदार धैर्यशील माने यांनी गावोगावी विकास कामाच्या उद्घाटनांचा नारळ वाढवला, पण भाजपच्या कार्यकर्त्यांना कोणतीच संधी दिली नाही. फक्त डोके मोजण्यापुरते त्यांचा वापर झाल्याची कार्यकर्त्यांच्या मध्ये संतप्त भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे या उमेदवाराला मतदान न करण्याचा निर्णय कार्यकर्त्यांनी बोलून दाखवला आहे. यावेळी सतीश पाटील, सयाजी पाटील, दीपक रानमाळे, राजकुमार चौगुले, मेजर सुनील पाटील, चिगरे सर, माजी सभापती बंडू कुलकर्णी, गीतन यादव, बशीर फकीर यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी हरिश्चंद्र पाटील, अविनाश पाटील, सुधीर माळी, संजय माने, अण्णासाहेब पाटील, पद्माकर कांबळे, मिया खान मोकाशी, अल्ताफ जमादार, अब्बास मुजावर, सुनील देबाजे, रवी अण्णा शहापुरे, कुशाल कांबळे, चिमासाहेब पाटील, संकेत सोनवणे, रावसाहेब कोळी, मयूर खोत यांच्यासह शिरोळ, हातकणंगले व पन्हाळा तालुक्यातील सर्व प्रमुख मंडळी उपस्थित होते. यावेळी पंचायत राजचे सर्व पदाधिकारी, संजय दादा विचारमंचचे सर्व पदाधिकारी हे जातीने उपस्थित होते.
ही करू शकते इतकी ताकद आहे प्रत्येक नेत्याच्यामध्ये. प्रत्येक नाही म्हणजे आता प्रत्येक बोलताना पद्मा असू दे, सयाजी असू दे, संजयराव असू दे, सगळी म्हणजे आमची चिमा असू दे, सगळी मंडळी ती नावं आता ही सगळी बशीर म्हणा, सगळी इतकी ताकदी तुम्ही सगळी मंडळी आहे. म्हणजे मी बघतोय गेली 20 वर्ष की तुम्ही जे म्हणाल ते तुमच्या गावात करताय, तुम्ही जे म्हणाल ते तुमच्या भागात घडते, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ही अशी मंडळी माझ्यावर विश्वास ठेवून, कुशासारखी असतील किंवा कदमसारखी सगळी मंडळी, आणि त्यामुळं अशा मंडळींचं प्रेम गेली 20 वर्ष निस्वार्थी म्हणून मला मिळते. कुठलीही निवडणूक असू दे, बरेच मी सांगायला जात नाही, गेल्या माझा 20 वर्ष अनुभव असा आहे.